चरणावरी तुम्हा वारकरी संतांच्या. आपुलिया हिता जो असे जाणता, धन्य माता पिता तयाची. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. ज्याने ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान एवढं मोठं शून्यातून विश्व निर्माण करणारे आदरणीय परमपूज्य, ज्यांना तुम्ही पप्पा म्हणता, ज्यांना तुम्ही वडील म्हणता, ते आमचे गुरुवर्य आदरणीय आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिश्चंद्र सोडे साहेब, ज्यांनी आत्ताच खरं तर मनाची या गुंफी गुंफी याला शेला, बाप रखमा देववरू विठ्ठल अर्पिला, ज्यांना इथं आल्यानंतर पंढरपुराचं कौतुक करावं वाटतं, पंढरपुराच्या विठ्ठलाचं कौतुक करावं वाटतं, असं ज्यांच्या मुखातून शब्द निघाला ते माझे मित्र परमपूज्य माझा परममित्र आहे बालाजी डोके. तसेच वेळोवेळी मला तीन चार वेळेस तरी फोन आला, सर तुम्ही शनिवारी या, आम्ही तुमची वाट पाहतोय, तुमचा कार्यक्रम ठेवलाय, तुमचा सत्कार ठेवलाय. वाटानं येताना सुद्धा काय तर चार पाच वेळेस फोन आला, सावकाश या, ऊन खूप आहे, गर्दी आहे. म्हणजे घरातून निघाल्यावर सुद्धा आमची काळजी घेतले घेतात, असा त्यांचा जिव्हाळा आहे. ते या संस्थेचे अधीक्षक कमलाकर बावगे खूप सुंदर असा आपल्या या वाणीतून सूत्रसंचालन करतात त्या कोमलताई. आणि मी काय करतोय, मी शिकलेल्या कलेतून किती पैसे कमवलं, याच्यापेक्षा मी जी शिकलेली कला आहे ती मला सक्षम बनवू शकते, असं त्यांच्यामध्ये धैर्य निर्माण झाले, धाडस निर्माण झाले. आणि ते धाडस वृत्ती इथं मुखोद्गत करून दाखवली, बोलून दाखवले. ते लक्ष्मी, रविदादा, शुभम स्वामी, रामेश्वर दादा, आणि माझ्या समोर बसलेल्या बंधू आणि भगिनी, खरं तर आता डोके साहेबांनी बोललं की माझं मन भारावून आलंय, तुमचं मन भारावून आलंय. खरं तर इथला जो हे विश्व निर्माण करणारे गुरुवर्य आहेत, आता मी मागचा अनुभव थोडासा सांगावाच वाटतोय मला. ज्यावेळेस इथं झोपड्या होत्या त्यावेळेस मी इथं आलो होतो आणि गुरुवर्यांना म्हटलं होतं की मी साहित्यिक आहे, माझं पुस्तक भेट दिलं होतं. त्यावेळेस म्हणले, लांडगे तुम्ही एवढं काम करता, एक काम करा, तुम्ही धारूरला जा, तिथे एक दहा पंधरा दिवसाचं प्रशिक्षण आहे, एकवीस दिवसाचं, स्वतः खिशातले पैसे घालून मला धारूरला पाठवले होते आणि त्या स्वयंसहायता बचत गटाचं प्रशिक्षण होतं. विसरत नाही आम्ही. तिथेही जाऊन मला दहा दिवसात खूप काही शिकायला मिळालं. आणि सांगायचा प्रश्न असा आहे, तुमचं जे टायटल आहे, डोळे असून उपयोग नाही, डोळे असून उपयोग नाही, जगण्याची दृष्टी आहे. या दोन वाक्यामध्ये साऱ्या जगाचं कौशल्य दडलेलं आहे, साऱ्या जगाचं ज्ञान दडलेलं आहे. खरं तर आजच्या स्थितीला या एकविसाव्या युगामध्ये माणसं डिजिटल प्रमाणे जीवन जगत आहेत. कितीतरी आता भाजी जर कशी करायची म्हणलं तर कुठेही शोधायला जायची गरज नाही, कोणाला विचारायची सुद्धा गरज नाही. सासू सुनाचं जर भांडणं झालं तर सासूला दहा वर्ष नाही बोललं तर अमुक अमुक आंबाड्याची भाजी कशी करायची ही विचारायची गरज नाही सुनाला, कारण युट्यूबवर गेले की सर्च केले की भाजी कशी करायची हे सगळे त्याचे टॅक्ट सांगितली जाते. पण ज्यांना डोळे आहेत असे माणसं ज्यांच्याकडे डोळे असून सुद्धा जगण्याची कला नाही, आर्ट ऑफ लिव्हिंग नाही, जगावं कसं, जगण्याची कला त्यांच्याकडे आत्मसात नाही. पण ज्यांना डोळ्याचं अपंगत्व येऊन सुद्धा जीवन जगावं कसं, नुसतं जीवन साधेपणाने न जगता आत्मसन्मानानं, आत्मसन्मानानं, निर्भयतेनं, सक्षमतेनं, धाडसानं जीवन जगण्याची कला देण्याचं श्रेय देण्याचं भाग्य आमच्या गुरुवर्यांनी इथं स्थापन करून ठेवलं. खरं तर आमच्या भागातले हे बाबा आमटे आहेत.
बाबा आमटे आहेत, ज्यांनी स्वतः कुष्ठरोग्यासाठी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तिकडं खूप मोठं आश्रम उभं केलेलं आहे. आज तागायत ते चालू आहे. पण आमच्या या उस्मानाबाद, लातूर, बीड एवढ्याच नव्हे, आता यांनी सांगितलं, रमेश दादांनी सांगितलं की मी बुलढाण्याहून आलो, बरोबर आहे? बुलढाणाच ना? बुलढाण्याहून इथपर्यंत माणसं येतात आणि इथल्या या युनिटचा फायदा घेतात, इथल्या युनिटचं कौतुक करतात. ते स्वतः म्हणतात की मी संभाजीनगर पाहिलंय, बुलढाणा पाहिलंय, अनेक जिल्ह्यातलं युनिट बघितलंय, पण इथं आम्हाला पोटभर अन्न खायला मिळतं. एवढेच नव्हे तर ज्यांना भाकर पाहिजे त्यांना भाकर मिळते, ज्यांना चपाती पाहिजे त्यांना चपाती मिळते, ज्यांचा उपवास आहे त्यांना उपवासाचं मिळतं. एवढी काळजी घरातले माणसं सुद्धा घेऊ शकत नाही. स्वतःच्या बायकोला म्हटलं मला अमुक अमुक वस्ती खाऊ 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 वाटतंय, करून देते का? त्यावेळेस म्हणले मी करून ठेवलंय ते का उपाशी शिल्लक करायचंय का, जे आहे ते खाऊन गुमानं कामाला. अशी प्रवृत्ती आजची झाली आहे. पण आमच्या या गुरुवर्यानं ज्यांच्या मनामध्ये जी वासना झालेली आहे, ज्यांच्या मनामध्ये जे खावंसं वाटतंय ते त्यांना निर्माण करून देण्याची ताकद त्यांनी निर्माण करून ठेवली आहे. हे खरं तर आमचे बाप आहे, खरंच बाप आहे. अशा बापांना माझ्यासारख्या पामराचं सुद्धा माझ्यासारख्या पामराचं सुद्धा माझं जे त्यांना आयुष्य लाभावं, आयुष्य प्राप्त व्हावं, अशा माणसाची आजच्या स्थितीला गरज आहे. इथं नुसतं शिक्षण दिलं जात नाही, तर इथली शिस्त बघितल्यानंतर मानवाला मानवतेचा धर्म आणि माणुसकी म्हणजे काय हे शिकवणं सुद्धा इथं दिलं जातं. हे शिक्षण सुद्धा इथं झालं दिलं जातं. म्हणून तुमचे मनापासून आभार मानतो आणि साहित्याच्या क्षेत्रात मी थोडंसं तुम्हाला बोलतो. मी संत साहित्याचा अभ्यासक आहे, त्यांच्यामुळं मी जास्त संतांच्या साहित्यावर बोलण्याचा विचार करतो.
तेच पाहिजे आम्हाला.
ऐसा चाहूं राज मैं, जहां मिले सबन को अन्न, ऐसा चाहूं राज मैं, जहां मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न. हा संत शिरोमणी श्री गुरु रविदासजी महाराजांचा तो आहे. रविदास महाराज म्हणजे रोहिदास महाराज. या दोह्याचा अर्थ असा आहे, हा दोहा इथंच का म्हणावा वाटला याबद्दल मी थोडस सांगतो की आता रविदादांनी ज्या वेळेस मुखोद्गत केलं, इथं आमचे जगण्याचं दृष्टिकोन असतो, आमचे जगण्याचं दररोजची जी ही कशी असते त्याबद्दल तुझे हा दोहा आहे. ऐसा चाहूं राज मैं जहां मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. याचा अर्थ असा आहे, मला या पृथ्वी तलावरील प्रशासन व्यवस्था, राज्य व्यवस्था अशी हवी आहे की या भारत देशातच नव्हे तर पृथ्वी तलावरल्या पशु पक्षी प्राणी मात्रांना, मानव जातीला, मानवाला पोट भरून अन्न खायला मिळावं. या पृथ्वी तलावर कुठलाही पशु पक्षी मानव प्राणी उपाशी आहे अशी कैफत सुद्धा मला ऐकायला मिळू नये. त्या राज्य व्यवस्थेमध्ये, त्या प्रशासन व्यवस्थेमध्ये मी सुखी आणि समाधान आहे. ही व्यवस्था इथं निर्माण झाली, या बुदोड्याला निर्माण झाली, श्रमिक प्रतिष्ठान निर्माण केली आहे, त्यांच्यामुळं तुम्ही भाग्यवान आहात. मानवाचा जन्म जो आहे, जल की भीती पवन का थंबा, रगत बूंद का गारा, हाड मांस नाडी को पिंजर, पंखी बसे विचार. मानवाचा जो जन्म आहे, पंचतत्वाचा हा मानवाचा देह आहे. पंचतत्वातून बनलेला हा मानवाचा देह हाड मांस आणि रक्त यापासून बनलेला हा मानवाचा देह आहे. आणि हा देह ज्याप्रमाणे पाखरं दिवसभर आपलं पोट भरण्यासाठी, चोचीत चारा मिळवण्यासाठी आपली भटकती करतात आणि दिवसभर भटकतात आणि संध्याकाळी अंधार पडल्यानंतर एका झाडाचा आसरा घेऊन त्या झाडावर मुक्काम करतात आणि दुसऱ्या दिवशी सूर्य निघाल्यानंतर पुन्हा मार्गक्रमण करत असतात. त्याप्रमाणे या पृथ्वीवर आपल्याला हा मिळालेला अनमोल मानव जन्म आहे. आपला दिवस कधी निघणार आहे काही माहित नाही. म्हणून आपण इथं जोपर्यंत या पृथ्वी तलावर जिवंत आहोत तोपर्यंत ये दोनों ऐसा जैसा घास की टाटी, जल गयो घासू रल गयो माटी. भाई बंद कुटुंब सवेरा, कोई भी लागे काढू सवेरा. याचा अर्थ असा आहे, हे शरीर हे गवताच्या झोपडीसारखं आहे. गवताच्या झोपडीला जर आग लागली, इथं झोपड्या होत्या, मला वाटते त्या तर दहा पंधरा जवळपास झोपड्या होत्या. ज्या वेळेस त्या झोपड्याला आग लागली, ती झोपडी क्षणामध्ये राख होऊन झाले जाते आणि राखेचं रूपांतर मातीत होऊन जातं. त्या पद्धतीनं आपल्या ह्या शरीराचं गवताच्या झोपडीसारखं एक दिवस राख होऊन जाणार आहे आणि मातीत मातीचा हा देह मातीला मिसळून जाणार आहे. म्हणून आपण जोपर्यंत जिवंत आहोत एकमेकाला बोलू शकतो, एकमेकाच्या पाहू शकतो, एकमेकाला स्पर्श करू शकतो, एकमेकाच्या विचारांची देवाणघेवाण करू शकतो. तोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपण एकमेकाशी दया, क्षमा, शांती आपल्या अंतःकरणामध्ये सदोदित ठेवत ठेवून, जागृत ठेवून आपल्याला हा मानव जन्माचं सार्थक करून घ्यायचं. बाकीचा तुम्ही देवाधर्माच्या जर बाबतीत जर बोलत असाल, एक माझी कविता आहे, ती कविता मी तुम्हाला म्हणून दाखवतो. कवितेचं नाव आहे कुठं आहे देव कोणास ठाऊक, अजूनपर्यंत कुठं लावलाच नाही. कुठं आहे देव कोणास ठाऊक, अजूनपर्यंत कुठं लावलाच नाही. पाच वेळा नमाज, दहा वेळा आरती, पाच वेळा नमाज, दहा वेळा आरती, आयुष्यभर तीर्थ मक्का मदिना केलं तरी. पाच वेळा नमाज, दहा वेळा आरती, आयुष्यभर तीर्थ मक्का मदिना केलं तरी मंदिरात राम, मस्जिदीत रहीम, अजून पण तरी अजूनपर्यंत तरी भेटलाच नाही. कुठं आहे देव कोणास ठाऊक, अजूनपर्यंत कुठं घावलाच नाही. देवाच्या नावावर जाती धर्म पाडले, देवाच्या नावावर जाती धर्म पाडले, देव शोधायला माणसं कापले. देवाच्या नावावर जाती धर्म पाडले, देव शोधायला माणसं कापले, माणुसकी विसरून देव उकरले, पण अजूनपर्यंत तरी कुठं तो दिसलाच नाही. कुठं आहे देव कोणास ठाऊक, अजूनपर्यंत तरी कुठं लागलाच. देवाला प्राप्त करून घेण्यासाठी देवाला प्राप्त करून घेण्यासाठी बकरे, कोंबडे, हलगट, मेंढ्या, गाई, बैलांच्या कापून बळी दिला. देवाला प्राप्त करून घेण्यासाठी बकरे, कोंबडे, हलगट, मेंढ्या, गाई, बैल, बकर कापून बळी दिला, तरी अजून पट्ट्या देव भेटलाच नाही. कुठं आहे देव कोणास ठाऊक, अजूनपर्यंत कुठं गावलाच नाही, अजूनपर्यंत कुठं गावलाच नाही. बाबा हो, देव शोधायला कुठेही जाण्याची गरज नाही. तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलंय, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जन. तुम्ही तीर्थात किंवा कुठल्याही मंदिरात जरी गेलो तर तो भगवंत सापडणार नाही, तो देव सापडणार नाही. तिथे गेला तर फक्त एक पाषाण आहे, आंघोळ करण्यासाठी पाण्याची व्यवस्था असते, पण तिथं खरा भगवंत सापडत नाही. मग देव कुठं आहे? देव हा मोकळा आहे, सत्यात आहे, नीतीत आहे, प्रत्येक सजीवांच्या अंतकरणात आहे. तो जर तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा असेल तर संतांच्या संगती मनोमार्ग गती अकरावा श्रीपती येणे पण रामकृष्ण वाचा भाव हा देवाचा, आत्मा जो शिवाचा राम जर एकतत्व नाम साधते साधन द्वैताचे बंधन न बांधिजे. बाबा हो, तुम्हाला जर खरा भगवंत, खरा परमेश्वर पाहायचा असेल तर हा तुमच्या समोर बसलेला पांडुरंग आहे. टाळ्या वाजवा. असे माणसं जन्माला घालणं म्हणजे हे भगवंताची कृपा आहे. यांनी स्वतः लहान वयात महात्मा गांधींच्या दोन ऑक्टोबरच्या कार्यक्रमात लहानपणी स्वतः ध्यास घेतला होता, ध्येय ठरवलेलं होतं, अंतःकरणातून म्हणलेलं होतं की मी महात्मा गांधीच्या महात्मा गांधीच्या विचारावर चालणार आहे. महात्मा गांधीच्या मनातला जो भारत देश आहे तो देश, ती सेवा मी करण्याचं ठरवलेलं आहे. आणि हा ध्यास उराशी बांधून रात्र दिवस, दिवसाची रात्र करून भरपूर भरपूर हे एवढं मोठं सौभाग्य प्राप्त करून ठेवले. कोण बांधून घेऊन जाणार आहे?
आजपर्यंत कितीतरी लोकांनी खूप मोठे मोठे संपत्त्या कमवल्या, बिल्डिंगा बांधल्या, पैसा कमवला, सोने नाणे कमवले, बंगले बांधले. शेवटाला कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही बघितलात, जिथल्या तिथे टाकून स्वतःची लेकरं सुद्धा मौताला हजर नव्हते. मौता दुसऱ्यानेच केली, नगरपालिकेच्या लोकांनी केली. कुठं आहे आपण? हे जे विश्व निर्माण करून ठेवलेलं आहे, हे विश्व म्हणजे आमच्या लातूर जिल्ह्याचंच नव्हे तर सबंध भारत देशाचा हा अलंकार आहे. आणि या अलंकाराला आपण जपण्याची गरज आहे. या अलंकारामध्ये नुसतं बाबा हो, या युनिटमध्ये नुसतं माणसं शिकवले जात नाहीत, तर माणसाला आर्ट ऑफ लिव्हिंग जगण्याची कला शिकवली जाते. आत्मसन्मानानं उभं कसं राहायचं हे शिकवलं जातं. हे एवढं मोठं उभा करायला काय आठ तास लागला सर? याचसाठी केला होता ठास, याचसाठी केला होता ठास, शेवटचा दिस गोड जावा. तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितले, हे तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे यांनी या शेवटाच्या दिवसाचा गोड, तुम्ही खरं तर भाग्यवान आहात, तुम्ही तुमचा शेवट गोड केला, तुम्ही तुमच्या या मानव जन्माचं सार्थक करून आम्हाला खरं तर फार मोठं एक पाठबळ, आमच्यातली हिंमत, आमच्यातलं धाडस, आमच्यातली धडपड, आमच्यातली चेतना, आमच्यातली उर्मी जागृत करून ठेवला. खरं तर तुमचे पाये धुवून जरी केलो तरी तुमचे उपकार आमच्यावर भेटणार. बाबा हो, सध्याच्या स्थितीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस या भारत देशाला एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं आणि या देशाची लोकशाही कशी असावी, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सबंध या भारत देशातील अनेक साधू संतांचं साहित्य, तुम्ही म्हणत असाल, काही लोक म्हणतात की बाबा बाबासाहेबांना देव धर्म मान्य नव्हतं, संतांचा विचार मान्य, हे चुकीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी तुकाराम महाराजांची गाथा होती, ज्ञानेश्वरी होती, पारायण होत होतं. म्हणून ज्या वेळेस त्यांना या देशाची घटना निर्माण करण्यासाठी परवानगी दिली, घटनेचे घटना समितीचे अध्यक्ष म्हणून नाही केलं. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुकाराम महाराजाची गाथा वाचली, ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वर वाचली, कबीरदासांच्या दोह्याचा अभ्यास केला, गुरु रविदास महाराजांच्या दोह्याचा अभ्यास केला आणि या देशाला कधीही न संपणारी अशी घटना निर्माण केली. आणि या माणसाच्या दीनदुबळ्या माणसाला, ज्याची लायकी नव्हती त्या माणसाला लायक करण्याचं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून दिलं. पण पण आजच्या स्थितीला मतदानाच्या बाबतीत मतदानाचं येणं वाकडं झालं. त्या मतदानावर एक कविता आहे माझी. मतदानाच्या या वाऱ्यात मतदानाच्या या वाऱ्यात मला माणूस कुठे दिसत नाही. मतदानाच्या या वाऱ्यात मला माणूस कुठे दिसत नाही. प्रत्येक जण आपलंच खरं म्हणतात, प्रत्येक जण आपलंच खरं म्हणतात. मी हिंदू तू मुसलमान तो दलित, मी हिंदू तू मुसलमान तो दलित, जाती धर्माशिवाय कोण दुसरं काही बोलतच नाही. कोण म्हणतो हिंदू धोक्यात, कोण म्हणतो हिंदू धोक्यात, कोण म्हणतो मुस्लिम धोक्यात.